वसंतदादा कारखान्याचं वाटोळं कोण केलं? कारखाना चालवायला येत नाही आणि खासदार व्हायला निघालेत, उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी लगावला टोला. स्वर्गीय वसंतदादा पाटील यांनी चांगला साखर कारखाना सुरू केला होता, पण या कारखान्याचं वाटोळं कोण केलं? कारखाना चालवायची तुमची धमक नाही. दारू तयार करणाऱ्या कंपनीला हा कारखाना चालवायला दिला आहे. कारखाना चालवायला येत नाही आणि खासदार व्हायला निघालेत, असा टोला उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी काँग्रेसचे बंडखोर उमेदवार विशाल पाटील यांना लगावला आहे. सांगलीमध्ये आयोजित करण्यात आलेल्या खासदार संजय काका पाटील यांच्या प्रचारसभेत अजितदादा हे बोलत होते. उपमुख्यमंत्री अजितदादा पवार आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत खासदार संजय काका यांनी जोरदार शक्ती प्रदर्शन केलं. विरोधी इंडिया आघाडीची खिचडी झाली आहे. देशात यापूर्वीसुद्धा असे प्रयोग झाले होते. मात्र अशा अनेक पक्षांच्या मिळून झालेल्या आघाडीचा काही उपयोग होत नाही, असंही उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी यावेळी सांगितलं.
मागच्या काळामध्ये ज्यांनी साखर कारखाने चांगले काढले, वसंतदादांनी चांगले कारखाने काढले, वाटोळ कुणी केलं? कुणी केलं? आज दुसऱ्याला चालवायला कारखाने देता. अरे तुमच्यामध्ये धमक नाही साखर कारखाना चालवायची. आम्ही साखर कारखाने चांगले चालून दाखवतो. अशा पद्धतीनं काय केलंय, बँकांचं काय केलंय, काय परिस्थिती आहे आज इथं. एवढी आर्थिक सुबत्ता होती, आम्ही सगळं सांगलीचं उदाहरण द्यायचो. सगळ्यात मोठा आमच्या महाराष्ट्रातला शेतकरी सहकारी साखर कारखाना नंतर वसंतदादा सहकारी साखर कारखाना म्हणून ओळखला गेला. परंतु ते आता कोणतरी दारू आहे आणि तो दारू तो कारखाना चालवतो आणि आम्ही त्या तोंडाकडे बघतो. अरे माणसं, ही तुमची परिस्थिती आहे. तुम्हाला कारखाना चालवता येत नाही आणि खासदार व्हायला निघालाय. ह्याचा कुठेतरी विचार करा, नुसता आरडाओरडा करू नका. सात तारखेपर्यंत हा टेम्पो टिकला पाहिजे.